नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की अद्वैत आणि सरोज या दोघांमध्ये सरोजने केलेल्या कृत्यामुळे वितुष्ट निर्माण झालेला आहे. अद्वैतच्या समोर आलेलं आहे की कलाचे जे दुकान पूर्वी जळालेलं होतं ते सरोजनेच कॉन्ट्रॅक्टरला पैसे देऊन जाळलेलं होतं. या गोष्टीमुळे अद्वैत हा सरोजवरती नाराज आहे. आता सरोज ही तिला तिच्या चुकीची जाणीव झाल्यामुळे कलाची माफी मागण्यासाठी तिच्या रूममध्ये वरती येते कॉफी घेऊन. रोहिणीला असं वाटतं की आता खूप मोठा धमाका होणार, परंतु सरोजला चुकीची जाणीव झालेली असते आणि सरोज कलाची माफी मागते आणि म्हणते की माझा मुलगा तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आणि सध्याही आहे, या गोष्टीचा खरंच मला खूप अभिमान आहे. याच्या बाबांनी ते आत्तापर्यंत कधीही केलेलं नाही आहे. जेव्हा मी एकटी होते याचा सांभाळ केला, त्यामुळे मी तुमचं लग्न झाल्यापासून तर खूपच इन्सिक्युअर झाले होते. मला वाटायचं की तू सतत त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहे, पत्नी धर्म निभावत आहे, परंतु त्याच्या स्वभावाचा तू फायदा घेशील असं मला वाटलं, त्यामुळे मी हे केलं. मला माफ कर, सुधारण्याची मला एक संधी दे, एक सून म्हणून नाही तर एक मुलगी म्हणून. मुलगी आणि आई याचं काय नातं असतं याची मला आता जाणीव झालेली आहे, असं म्हणत सरोज कलाला.